मुंबई मनपा निवडणुकीवरून संजय राऊतांच्या काँग्रेसला टोला. काँग्रेसच्या स्वबळाच्या भूमिकेवरून राऊतांनी महाराष्ट्र काँग्रेस नेत्यांना सुनावलं, आम्हाला काही अडचण असेल तर आम्ही राहुल गांधी यांच्याबरोबर बोलू, राऊतांची भूमिका. त्र्यंबकेश्वर परिसरात पुन्हा एकदा जोरदार पाऊस झाला असून भात कापणीच्या हंगामात झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. आधीच ओल्या हवामानामुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना आता पीक नुकसानीची भीती सतावू लागली आहे. प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवलंय. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांच्या जनावरांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा म्हणून एकशे एक दुभती गोधनांची भेट देण्याची घोषणा केली. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वारे वाहत असून प्रत्येक पक्ष स्वबळाची नाऱ्याची भाषा करतोय. अशातच राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मुंबई मनपा निवडणूक महायुती म्हणून लढण्याचे केले जाहीर, इतर मनपाविषयी बोलणी सुरू. यावल तालुक्यातील भालोद येथे आमदार अमोल जावळे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. तालुक्यातील विविध स्थानिक समस्या, विका-, विकास कामे तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी संदर्भात पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चर्चा झाली. आमदार जावळे यांनी संघटनात्मक बळकटीवर भर दिलाय. आदी कर्मयोगी अभियानात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पालघर जिल्ह्याला प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात पालघर जिल्ह्याचा गौरव करण्यात आला. या यशामुळे जिल्हा प्रशासन आणि स्थानिक कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढला आहे. धुळे शहरातील ऐंशी फुटी रोड भागात रात्री किरकोळ दुचाकी अपघातानंतर दोन गटांमध्ये वाद चिघळून तुफान हाणामारी झाली. वाद विकोपाला गेल्याने दोन्ही गट आमनेसामने आले. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनास्थळी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून अद्याप कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही. पुण्यातील वाडेबोल्हाई येथे सात ते आठ अज्ञात चोरट्यांनी एका बंगल्यात थरारक चोरी केली. चोरट्यांनी एकमेकांच्या पाठीवर उभं राहून भिंत ओलांडत घरात प्रवेश केला आणि मौल्यवान वस्तूवर हात साफ केलाय. सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून लोणीकंद पोलीस तपास करत आहेत. भुईज येथील किसन वीर साखर कारखाना व खंडाळा तालुक्यातील किसन वीर खंडाळा सहकारी साखर कारखाना उद्योगाचा यावर्षीचा गळीत हंगाम शुभारंभ शनिवारी होत आहे. राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री, कारखान्याचे चेअरमन मकरंद आबा पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अर्चनाताई मकरंद पाटील यांच्या हस्ते पूजन होणार आहे. चांदवड तालुक्यात कातरवाडी, वडगाव, पंगू, निंबाळे, तळेगाव, रोही, विटावे व तालुक्यात परिसरात ठिकठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची हजेरी. शेतकऱ्यांच्या कांद्यांची अवकाळी पावसामुळे नुकसान. धुळ्यातील कासारे छाईल रस्त्यालगत शेतात जखमी बिबट्या आढळला. स्थानिक शेतकऱ्यांनी वनविभागाच्या अधिकारी ओंकार ढोले यांना तात्काळ माहिती दिली. वनकर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि बिबट्याला जेरबंद करून पशुवैद्यकीय डॉक्टर मंगेश हेमाडे यांच्या तपासणीनंतर नाशिक येथे उपचारासाठी रवाना केले. वनकर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे बिबट्यावर वेळीच उपचार शक्य झालेत.
नळदुर्ग येथे पत्रकार आयुब शेख यांच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला झालाय. पोलिसांनी त्वरित गुन्हा नोंदवून तपास सुरू केला असून हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. घटनेने परिसरात तणाव निर्माण झाला असून पत्रकारांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जालन्यात समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे स्थलांतरित ऊस तोड कामगारांसोबत यंदाची दिवाळी उत्साहात साजरी केली. या उपक्रमामुळे कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि त्यांना समाजातील एकात्मतेचा अनुभव मिळाला. दीपावली सणानिमित्त शाळा, खा शासकीय, खाजगी कार्यालयांना सुट्ट्या असल्याने कास पठारावर पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून हजारो पर्यटकांनी कास पुष्प पठारावर भेट दिली आहे. कास धरण, बामनोली व तापोळा भागात जाऊन बोटिंग करत पर्यटकांनी निसर्गाचा आनंद लुटलाय. वर्धा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं असून झाडे, विजेचे खांब आणि इतर अस्थिर वस्तूंच्या आजूबाजूला सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिलाय. हवामान विभागाची सतत माहिती घेणे आवश्यक आहे. पालघर जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. पालघर जिल्ह्यात एक महिला तिच्या घरात मृतावस्थेत आढळली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. pune पोलिसांनी चार अल्पवयीन मुलांना अटक केली. पुण्यातील पिंपरी पोलिसांनी चार अल्पवयीन मुलांना अटक केली असून त्यांच्याकडून चार देशी बनावटीच्या पिस्तुलांसह गोळीबाराचे साहित्य जप्त करण्यात आले आहेत. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आठ हजार चारशे कोटी रुपयांचा आसपास राज्य सरकारचा मदतीचा आधार. शेतकऱ्यांना दिलासा, राहिलेली रक्कम युद्ध पातळीवर दिली जाईल, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं वक्तव्य. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून हवामान अनुकूल राहिल्यामुळे या वर्षी शेतकऱ्यांचं नाचणीचं पीक चांगलं, त्यामुळे कोकणातील डोंगराळ भागात नाचणीची कापणी लवकरच सुरू. चोपडा शहरालगत यावल रोडवरील कारगिल चौकाजवळ न्यू महाराष्ट्र ऑटो गॅरेज दुकानाला आग लागल्याने लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत दुकानातील संपूर्ण साहित्य आणि मोटरसायकल कॉम्प्रेसर जळून नष्ट. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली असून यामुळे लाखोंचं नुकसान झालंय. सणासुदीच्या काळात दोंडाईचा बस स्थानकात प्रवाशांच्या बॅगमधून वीस ते बावीस लाखांचं सोनं आणि रोकड लंपास. बसमध्ये चढताना चोरट्यांनी बॅगवर मारला डल्ला. एकूण तेवीस तोळे सोनं चोरीला गेले. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध घेत आहेत, मात्र स्थानकात पोलीस कर्मचाऱ्यांचा अभाव दिसून येतोय. रशियाच्या अर्थकारणाला मोठा धक्का. गझप्रॉमचा पंचेचाळीस अब्ज क्युबिक मीटरचा गॅस प्रकल्प युक्रेनकडून उद्ध्वस्त. युक्रेनने ड्रोन हल्ला करत रशियाच्या मोठ्या प्रकल्पाला केला निशाणा. छत्रपती संभाजीनगरात राष्ट्रीय जाणीव मंडळ आणि मंत्री अतुल सावे मित्रमंडळाच्या वतीने दिवाळी पहाट आणि दिवाळी मिनल मिलन कार्यक्रमाचे आयोजन. मराठी भावगीत आणि भारदस्त गीतांनी सजलेल्या या कार्यक्रमात मंत्री अतुल सावे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा घेतला आनंद. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वात चांगले पॅकेज जाहीर केले असून अक्कलकोट मतदारसंघाला एकशे सहा कोटींच्या मदतीचा होता प्रस्ताव, त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची माहिती. जालना येथे दीपावली पाडवा स्नेहमिलन सोहळा उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार अर्जुनराव खोत यांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनाखाली हा सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला उत्सवी वातावरण लाभलं होतं.